सुतार समाजाचे दैवत श्री विश्वकर्मा भगवान यांच्या जयंतीनिमित्त सुतार समाज बांधवांच्या वतीने दसरे मैदान येथे भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून जल्लोष करून दशेरा मैदान येथील विश्वकर्मा चौकातील विश्वकर्मा भगवान यांच्या प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत मिरवणुकीचा समारोप शंभर फुटी शंभर फुटी रस्ता लगत विश्वकर्मा भगवान मिरवणुकीची समाप्ती करण्यात आली. यावेळी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, महेश मिस्त्री, दीपक शेलार, वासुदेव शेलार, निलेश वाडेकर, राहुल वाडेकर, चंद्रकांत सोनार, राष्ट्रवादी पदाधिकारी माऊली चौधरी, रणजित राजे भोसले, महिला मंडळ सो कल्पना बोरसे, उजाला बागुल, सो सविता बागुल, सो निवेदिता शेलार, सो दीपाली वाघ, सो रोहिणी वाडेकर, सो रेशमी वाघ, रुपाली वाडेकर, सो जुई बागुल, सो कल्पना वाडेकर, सो सुगंधा वाडेकर, सो ज्योती बागुल, श्रीमती गीता बागुल आदी महिला उपस्थित होते.
विश्वकर्मा उत्सव समिती दोन हजार तेवीस अध्यक्ष श्री अतुल बागुल. सालाबादाप्रमाणे सुतार समाज सेवा मंडळ, धुळे सुतार समाज शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ धुळे शहर अंतर्गत अतिशय उत्साहामध्ये आम्ही आमचे सृष्टी निर्माता, वास्तुशास्त्राचे प्रणेता आज माननीय श्री विश्वकर्मा प्रभू विश्वकर्मा भगवान यांची अतिशय उत्साहात जयंती साजरी करत असतो आणि यावर्षी देखील आम्ही त्याच उत्साहाने विश्वकर्मा जयंती साजरी करीत आहोत. त्याप्रमाणे आता मिरवणुकीचं आयोजन केलं आहे, महाप्रसादाचं आयोजन पुढे आणि त्याच्यानंतर लोकवर्गणीतून आम्ही दुपारी तीन वाजता लकी ड्रॉचा देखील भव्य दिव्य असा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी संपूर्ण तमाम धुळेकर जनतेला व सुतार समाज बांधवांना विश्वकर्मा जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.